नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
ठाणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत डोंबिवली पोलीस ठाणेतर्फे शाळा महाविद्यालयात संवाद मेळावा, सायबर क्राईम व अंमली पदार्थ जनजागृती कार्यशाळा कल्याण पोलीस उपायुक्त श्री अतुल झेंडे यांनी विशेष मार्गदर्शन केले. मंगळवार पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ब्लॉसम महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे, डोंबिवली रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जवादवार, ईगल ब्रिगेड फाउंडेशनचे संस्थापक विश्वनाथ बिवलकर, डॉक्टर विवेक पाटील, सुभाष सोनार आदी मान्यवर उपस्थित होते. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची ही संकल्पना आहे. पोलीस उपायुक्त झेंडे उपस्थितांना मार्गदर्शन करताना म्हणाले, या जनजागृतीपर कार्यक्रमात आलेल्यांना याची माहिती मिळेल. सायबर क्राईम व अंमली पदार्थ जनजागृतीवर मार्गदर्शन केले. पुढे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार प्रस्ताविक करताना म्हणाले, तरुणाचा देश म्हणून भारताची ओळख आहे. हा कार्यक्रम घेण्यामागील उद्देश आहे की पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस महाविद्यालयात भेट घेत असतो. व्यसनाधीश तरुणांना यातून बाहेर काढणे, तरुणांना मार्गदर्शन करून जनजागृती करणे आहे. प्रत्येक शाळेत, महाविद्यालयात महिन्यातून एकदा सर्व विद्यार्थ्यांना एकत्र आणून जनजागृती करावी, असे प्रास्ताविक करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचलनाची जबाबदारी सतीश नायकोडी यांनी सांभाळली. या कार्यक्रमात प्राध्यापक, प्रिन्सिपल, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि पालक वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी रणजित मस्के यांची रिपोर्ट.
येताना आपण बोलू शकतो, आपल्या स्कूल कॉलेज इंटरॅक्ट करू शकतो. कारण का हे आपल्याकरता सुद्धा आहे, आपल्या स्वतःच्या करता, किंवा आपली सुद्धा फॅमिली आहे. जसं मी सांगितलं दोन तीन प्रसंग.
आज या ठिकाणी ब्लॉसम स्कूलच्या ऑडिटोरियममध्ये आपण डोंबिवली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून एक सायबर अवेअरनेस आणि त्याचप्रमाणे नार्कोटिक्स अंमली पदार्थाविषयीचा अवेअरनेस प्रोग्राम्स हा या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या प्रोग्रामचा उद्देश असा आहे की मोस्ट ऑफ the आपण सगळे कॉ जे प्रोग्राम्स आहेत ते स्कूल किंवा कॉलेजमध्ये जाऊन करत असतो. त्याच्यामुळे आपण सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधल्या मध्ये असलेले सगळे स्कूल कॉलेजेसचे प्रिन्सिपल, त्यांचे प्रोफेसर्स आणि स्टुडंट पण या ठिकाणी बोलवलं आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक इंडिव्हिज्युअल कॉलेजमध्ये जाऊन जो कार्यक्रम घेण्याचा तो एकत्रितपणे आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आणि त्याच्यामधून जे आलेले स्कूलचे प्रिन्सिपल असतील, प्रोफेसर असतील, हे त्या ट्रेन होतील, त्याच्यामध्ये त्यांचे बरोबर त्यांचे जे स्टुडंट आहेत आणि त्या मार्फतीने प्रत्येक स्कूल कॉलेजमध्ये पोहोचेल, अशा उद्देशाने आज हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला होता. आणि आपण पाहत असाल की या ठिकाणी सगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील स्कूल कॉलेजचे पण सगळे प्रिन्सिपल्स या ठिकाणी उपलब्ध उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सगळे स्टुडंटसुद्धा उपस्थित आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण सायबर अवेअरनेस नंतर नार्कोटिक ड्रग्स याचे होणारे अपाय आणि उपाय याच्यावरती आपण आज हे सेक्शन त्यामध्ये ठेवलेलं आहे.
रक्कम आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याकडे चोरीच्या घटना होत असतील, घरफोडीच्या घटना होतात, त्यामध्ये प्रॉपर्टी ऑफेन्स ती समजा एक लाख असेल फॉर एक्झाम्पल, तर सायबर फ्रॉडमध्ये गेली रक्कम ही त्या दहा पटपेक्षा जास्त आहे. म्हणजे इतकं मोठं व्हॉल्यूम त्याच्यामध्ये आहे, कोट्यामध्ये त्या रकमी आहेत किंवा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या आपल्या सायबर, कारण का ज्यावेळेस एखाद्या घरात चोरी होते किंवा एखाद्या घरफोडी होते किंवा हे रॉबरी असेल, त्यावेळेस थोडंसं त्या ठिकाणी कुठे कुठे फिजिकल असॉल्ट झालेला असतो, काहीतरी आपल्या घरामध्ये कोणतरी येऊन गेलेलं असतं आणि येऊन गेल्यानंतर आपल्या कपाटातला असेल किंवा कुठलं असेल तिथून काहीतरी आपला किमती ऐवज गेलेला असतो. पण सायबर फ्रॉड असा आहे की आपल्या घरामध्ये कोणी येत नाही, आपले कोणी भेटत नाही, पण आपलं जे काही सर्वस्व जे आहे, कारण का याच्या दोन ज्या घटना ज्या आहेत त्या डोंबिवली पोलीस स्टेशनची एक आहे आणि एक विष्णुनगर पोलीस स्टेशनची आहे आणि एक आता खडकपाडा रिसेंटली झालेली आहे. म्हणजे अक्षरशः जे जे आपल्याशी रिलेट करतात, कारण का त्यामध्ये एक वयस्कर प्रोफेसर होत्या, त्या चार पाच वर्षापूर्वी रिटायर झालेल्या होत्या, त्यांचा मुलगा अमेरिकेमध्ये असतो, विष्णुनगरची घटना आहे. साडेतीन कोटी रुपये त्यांचे जी पी एफ त्यांनी केलेले एफ डीज ह्या सर्व, आणि हे कंटिन्यू चालू होतं, सात ते आठ दिवस चालू होतं. डिजिटल अरेस्ट जो आपल्याला इतका हा महाभयंकर प्रकार आहे. काल परवाची घटना आहे मागच्या आठवड्यामधली, एक कोटी ऐंशी लाख रुपये खडकपाडा पोलीस स्टेशन. असे ज्येष्ठ नागरिक आहेत, रिटायर्ड झालेले आहेत, प्रॉव्हिडंट फंडमध्ये बऱ्याचशा रक्कमा होत्या, काही एफ डी केल्या होत्या, त्या संपल्यानंतर नातेवाईकांकडून पण पैसे घेतले. पंचवीस दिवस डिजिटल अरेस्टमध्ये होते, पंचवीस दिवस. आम्ही सुद्धा बिलीव्ह करू शकलो नाही की इतक्या दिवसानंतर, आणि ते पंचवीस दिवसानंतर आपल्याकडे आलेले. त्यांची रक्कम किती होल्ड झाली किंवा जे आता सायबर एक सोनार साहेब त्यांना सांगेल की फक्त पाच हजार रुपये गेलेत पैसे, एक कोटी ऐंशी लाख रुपये ज्या अकाउंटवर ट्रान्सफर केले, नंबर ऑफ अकाउंटवर ट्रान्सफर झाले पैसे, ते फ्रीज रक्कम आता तारखेची फक्त पाच हजार रुपये. म्हणजे अशा हा प्रकारे हा व्हॉल्यूम आहे जो सायबरचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथं काही स्टुडंट्स आहेत, स्टुडंट करता मी एकच सांगेल की मागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी माझ्या इकडे एक स्टुडंट आले होत्या, ज्या मला वाटते डोंबिवली किंवा कल्याणमध्ये कोणत्या कॉलेजमध्ये होत्या, आणि त्यांना ज्यावेळेस पोलीस स्टेशनची नोटीस आली की पोलीस स्टेशनची नोटीस आली की त्यानंतर त्या माझ्या एका सम ओळखीने त्या माझ्यापर्यंत आल्या होत्या. ती नोटीस काय होती, त्याला त्यांचं जे एक अकाउंट, त्यांच्या नावाने एक अकाउंट ओपन झालेलं आहे त्या मुलीच्या नावाने, आणि ते अकाउंट छत्तीस सायबर गुन्ह्यामध्ये वापरलं गेलेलं आहे. त्याला ॲट ए टाइम वीस ते पंचवीस पोलीस स्टेशनच्या हे जे आहे नोटीस त्यामध्ये आल्या होत्या. काय केलं होतं त्यांनी, फक्त दोन वर्षापूर्वी कॉलेजच्या ॲडमिशनमध्ये असताना ग्रुपमध्ये त्यांचा वोटर I D नाही, आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे फक्त शेअर केलं होतं, त्याच्या काय मित्राला केलं असेल, त्या वापर करून त्याचा एक बनावट अकाउंट ओपन केलं गेलं. म्हणजे असे पैसे जे आपण म्हणतो ना की सायबर च्या माध्यमातून केले जातात, ते पैसे त्या अकाउंट त्या पैशाकरता यूज केलं गेलं. ॲट ए टाइम छत्तीस ठिकाणी त्या गुन्ह्यामध्ये ते सायबर अकाउंट याच्यामध्ये ते अकाउंट वापरलं गेलं. म्हणजे ते लिटरली ती रडत होती की आता तिचं करिअर लास्ट इयरला आहे, ती तिच्यावर छत्तीस गुन्ह्यामध्ये एफ आय आर आहेत.
आम्ही शेवटी नंतर तिच्या कंप्लेंटवरून गुन्हा दाखल केला संबंधित बँकेविरुद्ध की अशा प्रकारे तुम्ही विदाऊट ऑथेंटिफिकेशन, विदाऊट तुम्ही केलं करता कसं काही अकाउंट ओपन केलं गेलं. पण ही नंतरचा पार्ट आहे. त्यांची फॅमिली किंवा हे मागच्या चार ते महिन्यापासून पूर्ण डिस्टर्ब होत्या. आपल्याला वाटतं की याचा खूप कमी व्हॉल्यूम आहे, पण जे जोपर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत नाही असं वाटतं की तोपर्यंत या बाबतीत, पण हे खूप लोकांच्यापर्यंत ऑलरेडी पोहोचलेलं आहे. कारण का हे आपल्या हातात जे काही यंत्र म्हणा किंवा काय काय म्हणता येईल आता ते तुम्ही सांगू शकता, बिवलकर आणि सोनार जे सांगू शकतील, यंत्र आहे का आपला बॉस आहे ते माहीत नाही आपल्याला. पण हे काही असं जे काही यंत्र आहे ते यंत्राने आपल्या सगळ्यांना त्याच्या काबूत ठेवलेलं आहे आणि ह्याच्यापासून आपण वेगळे होऊ शकत नाही. हे सुद्धा फॅक्ट आहे की मोबाईल जर आपल्यापासून पंधरा वीस मिनिटं किंवा अर्धा तास नसेल तर असं मला वाटतं की आपण कुठे ह्या जगाचा संपर्क तुटलेला आहे आणि आपल्याला खूप काही जगात घडले झालेलं आहे आणि आपल्याला त्याबद्दलची काहीच माहिती नाही. आणि जेव्हा एक तासानंतर आपल्याकडे मोबाईल येतो तेव्हा वाटतं सगळं नॉर्मलच आहे, काहीच झालं नव्हतं. म्हणजे आपल्याला काय झालेलं आहे की इतक्या पेशन्सलेस आपण झालेलो आहोत की मोबाईलच्या माध्यमातून असं कशा माध्यमातून, कारण का आता याच्यामध्ये बऱ्यापैकी आपले.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.